Shiv Sena Thackeray गटाचे नेते आणि उद्धव ठाकरे यांचे सर्वात विश्वासू असलेले आमदार मिलिंद नार्वेकर यांनी शनिवारी बहुजन विकास आघाडीचे प्रमुख माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतल्यानं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. सर्वपक्षीय नेत्यांसोबत सलोख्याचे संबंध असलेले मिलिंद नार्वेकर यांनी नेमक्या कोणत्या कारणासाठी हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतली ते समजू शकलं नाही. मात्र मिलिंद नार्वेकर हे विरारच्या जीवदानी मातेच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आले होते आणि त्यावेळी त्यांनी जुन्या विवा कॉलेज येथील ठाकूर यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज सातवी आहेत. मनोज, मिलिंद नार्वेकर यांनी हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतलं असल्याचं कळतंय, नेमकं काय कारण असेल यामागचं?
दीपाली, काल संध्याकाळच्या सुमारास चार वाजण्याच्या सुमारास मिलिंद नार्वेकर हे विरार येथे आले होते आणि त्यांनी जीवदानी, विरारची प्रसिद्ध अशी जीवदानी मातेचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर विवा कॉलेज, जुनं विवा कॉलेज इथे हितेंद्र ठाकूर यांचं कार्यालय आहे, या ठिकाणी कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेतली. मात्र या भेटीमागे नेमकं कारण काय आहे ते समजू शकलेलं नाहीये. परंतु सध्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेता आणि काल आलेल्या दिल्लीचे निकाल यावरून विरोधकांची काही रणनीती आहे का या संदर्भात चर्चा असू शकते अशी शंका व्यक्त केली जाते. त्यामुळं अशा प्रकारच्या वेगवेगळ्या चर्चा या भेटीनंतर राजकीय वर्तुळात व्यक्त केलेली जातात. मात्र मिलिंद नार्वेकर यांचे सर्वश्रुत असलेले सर्व पक्षीयांच्या नेत्यांबरोबर असलेले संबंध यावरून या भेटीला महत्त्व आलेले आहे.
नक्कीच
त्यामुळं या भेटीमागचं नक्की कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे आणि या पुढच्या घडामोडी काय होतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.